मेकअपमध्ये जर तुम्ही बिगिनर असाल, त्याचबरोबर न्यू ब्राईड, कॉलेज गोईंग असाल किंवा स्वतःचा स्वतः मेकअप करायला तुम्हाला खूप आवडत असेल, तुम्हाला कळत नसेल की नक्की प्रोडक्ट कोणते बाय केले पाहिजे आणि प्रोडक्ट खूप महागडे असतात, त्यामुळे आपण स्वतःचा मेकअप किट बनवत नाही. पण आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी फक्त 300 रुपयाच्या आत असणाऱ्या प्रोडक्टपासून स्वस्तात मस्त असं मेकअप किट कसं करायचं ते सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुमचा आणखी एक खूप छान फायदा होणार आहे, कारण सध्या सगळीकडे सेल सुरू आहे. मान्सून सेल सुरू असल्यामुळे बऱ्याचशा वेबसाईटवरती सेल आहे, जसं की नायका, त्याचबरोबर ॲमेझॉन यावरती सेल सुरू आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रोडक्टवर आणखी खूप छान प्रकारचा डिस्काउंट मिळवू शकता आणि खूप स्वस्त असं मेकअप किट तुम्ही तयार करू शकता. प्रत्येक प्रोडक्टची प्राईस तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मैत्रिणींनो, मी विजया, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी माझ्या चॅनलवर मेकअप, ब्युटी, स्किन केअर त्याचबरोबर DIY related नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला मेकअप करायला खूप आवडतं, पण प्रोडक्ट खूप महाग असतात म्हणून आपण ते बाय करत नाही किंवा कोणते प्रोडक्ट घेतले पाहिजेत हे आपल्याला समजत नाही. खूप कमी प्रोडक्टमध्ये छान असा हा मेकअप लुक मी क्रिएट केलेला आहे आणि तो कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फार उशीर न करता मी व्हिडिओला सुरुवात करते. चला तर सुरू करूया. मेकअपमध्ये सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग. त्यासाठी तुम्ही फेसवॉश करू शकता किंवा अशा प्रकारचे वेट वाईप्स येतात, त्याने तुम्ही तुमचा चेहरा व्यवस्थित असा क्लीन करू शकता. मी हे झुडिओमधून विकत घेतलेलं आहे. याची किंमत आहे फक्त 29 रुपीज आणि चांगल्या प्रकारे याच्यामध्ये क्वांटिटी येते. तुम्ही शील्सचं पण एक वेट वाईप्स येतं, स्विस ब्युटीचा देखील वेट वाईप्स येतं, त्याची किंमत 30 ते 35 रुपीज आहे, ते तुम्ही बाय करू शकता. व्यवस्थित असं वेट वाईप्सने तुम्हाला तुमचा चेहरा अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचा आहे. व्यवस्थित चेहरा क्लीन करून झाल्यानंतर दुसरी स्टेप आहे टोनर अप्लाय करणं. आणि टोनर स्वस्त असं जर टोनर असेल तर ते म्हणजे रोज वॉटर. आणि त्यासाठी मी डाबर गुलाबरीचं हे रोज वॉटर इथे घेतलेलं आहे. याची किंमत फक्त 65 रुपीज आहे आणि खूप चांगल्या क्वांटिटीमध्ये हे येतं. याचा तुम्ही टोनर म्हणून उपयोग करू शकता. त्याचबरोबर याची स्प्रे बॉटल देखील येते आणि असं जर असेल तर तुम्ही त्याला एका कॉटन पॅडवरती घेऊन टोनर व्यवस्थित असं तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करून घ्यायचं आहे. टोनर आपले ओपन पोर्स श्रिंक करण्याचं काम करतं.
Toner apply करून झाल्यानंतर पुढची स्टेप आपण आहे मॉइश्चरायझर. आणि मॉइश्चरायझरसाठी मी खूप अफोर्डेबल असं पण बेस्ट असं मॉइश्चरायझर इथे यूज करणार आहे. पॉन्ड्सचं हे लाईट मॉइश्चरायझर मी इथं वापरणार आहे. याची किंमत फक्त 110 रुपये आहे. खूप बजेट फ्रेंडली, त्याचबरोबर खूप इफेक्टिव्ह असं हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट कमी क्वांटिटीत देखील येतं. त्याची किंमत फक्त 55 रुपीज आहे. आणखी वॉटर जेलचं एक पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर येतं, ते देखील खूप सुंदर आहे. तर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करते. अशा पद्धतीने संपूर्ण चेहऱ्याला तुम्हाला मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्यायचं आहे. यालाच आपण CTM देखील म्हणतो. आणि ती स्टेप आहे प्रायमर आणि त्यासाठी मी इनसाइटचं पोर प्रायमर इथे यूज करणार आहे. इनसाइटचं पोर प्रायमर आहे, अगदी 110 रुपयाला हे मिळतं, खूप अफोर्डेबल आहे. हे तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये, तुमच्या मेकअप किटमध्ये नक्कीच ॲड करू शकता. जिथे जिथे तुम्हाला थोडेसे पोर्स हे लार्ज वाटत आहेत तिथे तुम्हाला चांगल्या क्वांटिटीत ते अप्लाय करायचं आहे. प्रायमर अप्लाय केल्यानंतर पुढची पाचवी स्टेप आहे कलर करेक्शन, किंवा आपल्याला जे काही डार्क सर्कल, पिगमेंटेशन आहे त्याला आपण हाईड करतो. त्यासाठी मी इनसाइटचं प्रो कन्सिलर पॅलेट इथे यूज करणार आहे. अशा पद्धतीने हे पॅलेट येतं. याच्यामध्ये बऱ्यापैकी तुमच्या चेहऱ्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते हाईड होण्याचं काम होतं. हा जो ऑरेंज शेड आहे ते तुमचे पिगमेंटेशन, डार्क सर्कल हाईड करण्याचं काम करतं. तुमच्या शेडचं कन्सिलर देखील इथं मिळतं, तर हायलायटिंगसाठी सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉन्टर करायचं असेल तर त्यामध्ये डार्क कन्सिलर देखील आहे, त्याचा देखील तुम्ही यूज करू शकता. म्हणजे हे मल्टी यूज पॅलेट आहे आणि खूप अफोर्डेबल आहे. याची किंमत फक्त 230 रुपये आहे, पण सध्या आता मान्सून सेल चालू आहे तर हे फक्त तुम्हाला 150 रुपयामध्ये येऊन जाईल. तुम्ही नक्की बाय करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि आता यातला जो ऑरेंज शेड आहे मी तो ॲज अ करेक्टर म्हणून यूज करणार आहे. मला जिथे जिथे पिगमेंटेशन आहे तिथे मी ते व्यवस्थित अप्लाय करणार आहे. बोटाच्या साहाय्याने तुम्ही अप्लाय करू शकता. मला आता डार्क सर्कल आहे तर मी तिथे व्यवस्थित असं ते अप्लाय करून घेते. आणि ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने तुम्हाला व्यवस्थित असं ब्लेंड करायचं आहे. आणि आपल्या मेकअपमध्ये या टूलचा पण समावेश आहे. तर हे कलर बारचं ब्युटी ब्लेंडर आहे आणि हे फक्त 140 रुपयांना येतं. हे सुद्धा तुम्ही बाय करू शकता, कारण ब्युटी ब्लेंडर तुमच्या मेकअप किटमध्ये असणं फार जरुरी आहे. कारण काही टूल्स आहेत ते पण आपल्याला मेकअपच्या किटमध्ये असणं गरजेचं आहे. प्रोडक्ट अप्लाय करण्यासाठी याचा फार उपयोग होतो. त्याचेसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल, तुम्ही ते बाय करू शकता. आणि हे ब्युटी ब्लेंडर थोडंसं डॅम्प असलं पाहिजे, फार कोरडं तुम्ही यूज करायचं नाही आहे. आणि जे प्रोडक्ट तुम्ही लावलं आहे ते व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ब्लेंड करते. डोळ्यांच्या वरती सुद्धा थोडंसं पिगमेंटेशन आहे तर मी तिथे सुद्धा प्रोडक्ट व्यवस्थित ब्लेंड करून घेते. आणि अशाच कन्सिलर पॅलेट बरोबर आणखी एक कन्सिलर पॅलेट येतं, ते मल्टी कलरमध्ये असतं. त्याच्यामध्ये ग्रीन, पर्पल अशा पद्धतीचे करेक्टर असतात. जर तुम्हाला पिंपल्स किंवा पिंपल्सचे डार्क स्पॉट असतील तर ते हाईड करण्यासाठी त्या करेक्टरचा यूज होतो, पण मला त्याची गरज वाटली नाही म्हणून मी हा पॅलेट बाय केलेला आहे. जर तुम्हाला तसा काही प्रॉब्लेम असेल तर मी त्याचा फोटो माझ्या बाजूला देत आहे, तो तुम्ही बाय करू शकता. त्याची किंमत देखील सेम आहे, तो सुद्धा मल्टी यूजसाठी तुम्ही वापर करू शकता. पुढची स्टेप आहे फाउंडेशन आणि त्यासाठी स्वस्त आणि बेस्ट असं फाउंडेशन मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. मेबलिनचं हे फिटमी फाउंडेशन आहे, याची किंमत आहे 220 रुपये. सध्या हे सेलमध्ये खूप छान प्राईजमध्ये मिळते आणि माझा शेड आहे 310. तुम्ही जर मीडियम टू मीडियम टोनचे असाल तर हा शेड तुमच्यासाठी नक्की परफेक्ट असू शकतो. हे मिनी फाउंडेशन लॉंग लास्टिंग देखील आहे आणि याचं कव्हरेज देखील खूप छान आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या मेकअप किटमध्ये याचा समावेश करू शकता. आता मी ते अप्लाय करून तुम्हाला दाखवणार आहे. चेहऱ्याला जेव्हा आपण फाउंडेशन अप्लाय करतो तेव्हा आपल्या मान आणि गळ्याला देखील तुम्हाला फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. खूप छान असं ब्लेंड होतंय, तुम्ही बघू शकता. खूप छान कव्हरेज आहे याचं. फाउंडेशन अप्लाय केल्यानंतर आपण हायलायटिंग करणार आहोत आणि हायलायटिंगसाठी मी स्विस ब्युटीचं कन्सिलर आहे, याची किंमत फक्त 175 रुपयांचं हे कन्सिलर आहे, खूप छान आहे. आता आपण हायलायटिंगसाठी याचा यूज करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचे. आणि त्याची पुढची स्टेप आहे आपल्याला आपला मेकअप सेट करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपण लूज पावडर किंवा कॉम्पॅक्टचा यूज करतो. त्यासाठी मेबलिनचं ही फिटमीची कॉम्पॅक्ट आहे. माझी शेड आहे 310 आणि याची किंमत आहे फक्त 230 रुपये. खूप अफोर्डेबल आहे.
त्यानंतर आपण आयब्रो डिफाईन करणार आहे आणि त्यासाठी मी इनसाईटची ही आयब्रो पेन्सिल इथे यूज करणार आहे. याची किंमत 116 रुपये आहे. खूप छान आहे. याला अशी पाठीमागे स्पुली ब्रश देखील येतो. याने तुम्ही तुमचे आयब्रोजचे हेअर्स व्यवस्थित असे कोंब करून घेऊ शकता, त्याला व्यवस्थित असे सेट करून घेऊ शकता. आणि ही विकत घेताना लक्षात असू द्या की तुम्ही यातला ब्राऊन शेडच विकत घ्यायचा, ब्लॅक वापरायचा नाही कारण तो फार आर्टिफिशियल वाटतो. अशा पद्धतीने तुम्हाला आयब्रोजला शेप देऊन घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडला अगदी हलक्या हलक्या हाताने तुम्हाला आयब्रो डिफाईन करायची आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे दोन्ही आयब्रोजमधला डिफरन्स. आपण खूप मिनिमल असा आयशॅडो करणार आहोत आणि त्यासाठी हे मिनी आयशॅडो पॅलेट आहे. हे स्विस ब्युटीचं आहे. याची किंमत फक्त 230 रुपये आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला स्मोकी आईज किंवा लाईट आय मेकअप जर करायचा असेल तर ह्यामध्ये प्रत्येक असा शेड आहे, तुम्ही बघू शकता. शिमर देखील याच्यामध्ये आहे. तर यातला लाईट शेड इथे यूज करते. लाईट ब्राऊन कलर मी खालच्या दिशेला यूज करते. त्यानंतर हा पिंक शेड थोडासा घेऊन मी त्याला ब्लेंड करते. माझ्या ड्रेसचा कलर खूप लाईट आहे, त्यामुळे मला खूप हेवी आय मेकअप नाही करायचा, त्यामुळं मी हलका हलका असा मेकअप केलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये हा शिमर शेड दिसत आहे, तो मी बोटाच्या साहाय्यानेच अप्लाय करणार आहे. आयलायनर अप्लाय करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी स्विस ब्युटीचं पॉप आयलायनर इथे यूज करत आहे आणि याची किंमत आहे फक्त 175 रुपये. त्यानंतर आपण काजळ अप्लाय करणार आहे आणि त्यासाठी हे स्विस ब्युटीचंच काजळ मी अप्लाय करते आणि ह्याची किंमत आहे 130 रुपये. तर आपण जो आयशॅडोसाठी कलर यूज केलेला आहे तोच आपण थोडं लोअर लाईनला सुद्धा लावून घेणार आहोत.
आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा आय मेकअप आपण कंप्लीट केलेला आहे. आणि त्यानंतर आपण आता ब्लश, कॉन्टूर आणि हायलायटर करून घेणार आहोत. आणि त्यासाठी हे स्विस ब्युटीचं 3 in 1 palette मी इथे यूज करणार आहे. स्विस ब्युटीचं चिकबो हा पॅलेट आहे. यामध्ये हे तिन्ही शेड आहे, कॉन्टूर, ब्लशर आणि हायलायटर. आणि याची किंमत फक्त 230 रुपये आहे आणि खूप छान आहे. मी व्यवस्थित फेसला कॉन्टूर करून घेत आहे. ते व्यवस्थित तुम्हाला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लशर थोडासा पिंकिश पीचिश पिंक आहे, तो मी वापरून पावडर ब्लश अप्लाय करते. बघू शकता किती पिगमेंटेड आहे. त्यानंतर आता आपण हायलायटर अप्लाय करणार आहे आणि ह्याच्यामध्ये जे हायलायटर दिलेलं आहे, आता हेच हायलायटर घेऊन मी आयब्रो बोनला लावणार आहे आयशॅडो हायलाइट करण्यासाठी. त्यानंतर आपण लिपस्टिक अप्लाय करणार आहे आणि हा कॉम्बो माझ्यासाठी खूप मला बेस्ट वाटतो. डार्क कलरचं लिप लायनर तुम्हाला घ्यायचं आहे आणि न्यूड लिपस्टिक घ्यायची आहे. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन होतं. आणि ही स्विस ब्युटीचं हे लिप लायनर यूज करते आहे. याची किंमत आहे फक्त 62 रुपीज. इथे ही इनसाइटची लिपस्टिक यूज करत आहे, न्यूड शेड आहे. ही फक्त मला 110 रुपयांना मिळालेली आहे. याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. तुम्हाला जर डार्क लिपस्टिक लावायला आवडत असेल तर मी आणखी एक लिपस्टिक तुम्हाला सजेस्ट करेन. ही स्विस ब्युटीची लिपस्टिक आहे, ब्राऊन शेडमध्ये येते आणि याची किंमत आहे फक्त 230 रुपये. तुम्ही बघू शकता याचं पिगमेंटेशन स्मज प्रूफ आहे. ही सुद्धा तुम्ही बाय करू शकता. याची स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सर इथे यूज करणार आहे आणि याची किंमत आहे फक्त 200 रुपये. आणि तुम्ही बघू शकता किती अफोर्डेबल प्राईस असणाऱ्या प्रोडक्टमध्ये मी हा सुंदर मेकअप केलेला आहे आणि फिक्सर देखील खूप स्वस्त आणि मस्त आहे. तो तुम्हाला असा चेहऱ्यावर काही डिस्टन्स ठेवून अप्लाय करायचा आहे.
बघू शकता किती सुंदर असा मेकअप हा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेले प्रोडक्ट आणि त्यापासून तयार केलेला हा मेकअप लुक तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझे नवीन सबस्क्रायबर असाल तर नक्कीच तुमचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये माझे जे सबस्क्रायबर होते ते thank you so much Divya, thank you so much Nalini आणि thank you so much Vidya. आणि तुम्ही देखील माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुमचं नाव मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचं नाव घेऊन thank you म्हणू शकते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.